जय शिवाजी.
ठीक.
बसा, चहा घेऊन जा ना.
नको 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 नको,
हा?
आता नंतर घेऊ, आता जाऊ दे, आता तुमच्या जेवणाला नुसतं गेला.
नंतर येतो. राहू दे.
बरं, हो हो, आता नका नका, राहू दे, राहू दे.
कधी रे, कधी रे?
पाची पाची बसायला.
या जरा सगळे उमेदवार. नंदबाल बोला.
या माध्यमातून सांगू इच्छितो की आता महानगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. आपल्याला येत्या पंधरा तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस या युतीनं या प्रभागामध्ये पाच उमेदवार दिलेले आहेत आणि पाचीचे पाचही उमेदवार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावरती उभे आहेत.
आता माझा राऊंड चालू आहे दुसऱ्याकडे, थोडा वेळात जाऊ.
माझी मुलगी अबोली अनिल कांबळे, त्याचबरोबर डॉक्टर सुनील जाधव, प्रतिभा उकळीकर असे पाच उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. या प्रभागामध्ये आपण पाहिले की मागच्या वेळेस आपण पाचचे पाच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून दिले होते.
नव्वद आहे ना,
त्यापैकी एक उमेदवार जे नंदुभाऊ दरक हेच कामात राहिले आणि बाकीचे चार उमेदवार गायब झाले. आम्ही या प्रभागामध्ये गेल्या तीन चार महिन्यापासून फिरतोय आणि भारतीय जनता पार्टीबद्दल या प्रभागामध्ये लोक लोकांचा प्रचंड रोष आहे. आत्ताच आम्ही अक्षदा मंगल कार्याच्या लाईनमध्ये आम्ही फिरत असताना तिथल्या महिलांनी खूप आक्रोश केला की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी आले नाहीत. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की या महानगरपालिकेवरती उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या युतीचा भगवा फडकणार आहे आणि आमचा शंभर टक्के महापौर या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपल्याबरोबर खा खासदार बंडू जाधव आहेत, आमदार राहुल पाटील आहेत आणि म्हणून या माध्यमातून आम्ही या परिसराचा विकास करणार आहे. जी कामं प्रलंबित राहिलेली आहेत, रस्त्याची असतील, नाल्याची असतील, लाईटची असतील, स्वच्छतेचा जे असतील, हे सर्व कामं आम्ही या प्रभागामध्ये करणार आहेत. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की या प्रभागामध्ये प्रचंड आम्हाला प्रतिसाद आहे आणि आमच्या पाचीच्या पाची सीटा आजच निवडून आला असं मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. आपण
दोन हजार सव्वीस उद्धव बाळासाहेब ठाकरे च्या पक्षाच्या वतीने
वापस देऊन टाकतो, वापस देऊन टाकतो.
आदरणीय कार्यसम्राट राहुल पाटील साहेब, लोकप्रिय खासदार संजयजी जाधव यांनी पाच उमेदवार या प्रभाग पंधरामध्ये दिले. मी नंदकिशोर गंगाप्रसाद दरक, तसेच अबोली अनिल कांबळे, डॉक्टर सुनील जाधव, प्रतिभा उकळीकर, आमचे प्रिय मित्र विजय भालेराव यांची आई सुलोचना ताई भालेराव हे पाच उमेदवार चांगले दिलेले आहेत. तरी पाचही उमेदवारमध्ये डॉक्टर सुनील जाधव हे चळवळीतलेच आहेत. अनिल कांबळे, अबोली कांबळे यांचं मग खूप छान काम आहे.
तसेच उकळीकर यांचे बी खूप छान काम आहे. विजय भालेराव यांनी पण नगरसेवक नसताना पण खूप चांगले काम केले आहेत. आणि माझ्यासोबत जे मागील दोन हजार सतरामध्ये भाजपाने पाच उमेदवार दिले होते त्याच्यात मी पण होतो. पाच उमेदवारापेक्षा मध्ये तीन उमेदवार हे सुरुवातीलाच पळून गेले आणि चौथी चौथी उमेदवार जी महिला होती तिनं कुठेही नाही, फक्त स्वतःच्या परिसरात कामं केलेले आहेत. ते पण तेवढे कामं तिथं पण मलाच करा कामं करावं लागतात. तरी या पाच प्रभाग पंधरामध्ये स्वच्छतेचे असो, पाणीचे, रोडचे, नालीचे, कंपाऊंडचे कामं बरेच केलेत. त्यानंतर मग त्यावेळेचे जिल्हाध्यक्ष जे होते त्यांनी पाच बी जे पीचे निवडून आले म्हणून फडणवीस साहेबा साहेबाकडून या ह्या प्रभागासाठी पाच कोटीचे फंड आणले आणि दुसऱ्या प्रभागात विकून टाकले त्यांनी टक्केवारीने. त्यानंतर मग आमची त्याची थोडीशी बाचाबाची झाली, जमलं नाही आमचं त्यांच्यासोबत. मला त्यांनी कार्यक्रमाला बोलवणं बंद केलं. त्यानंतर मग महापालिका फंडवर तेवढे कामं होत नव्हते. शेवटी मला आपले आदरणीय कार्यसम्राट राहुल पाटील यांच्याकडे कोरोनाच्या काळात जावं लागलं. त्यांनी त्यांना म्हणलं बाबा माझ्या प्रभागात कामं करा. एक तर त्यांचे पूर्ण उमेदवार पडले होते शिवसेनेच्या आमच्या विरोधात, तरी त्यांनी मोठं मन करून त्यांनी माझ्या मनावर तेहतीस कोटीचे कामं टाकलेत व विकासाची एवढी गंगा वाहिली आमच्या प्रभागामध्ये. त्यानंतर मग मला त्यांच्याकडे जावं लागलं, कारण की ते खूप चांगले काम करत आहेत म्हणून. आणि भाजप फक्त हे शो शो पक्ष राहिलेला आहे. भाजपाने मागच्या वेळेस तिकीटं विकत दिलेले आहेत सगळ्यांना, झेंड्याचे पैसे घेतलेले आहेत त्यांनी. आणि आता जे गद्दार सेना आहेत त्यांचे काय उमेदवार उभे आहेत इथं, ह्यांनी काय केलेलं आहे, फंड विकत आणले तोरून आणि धंदा केलेला आहे इथं. दहा टक्क्याने तीस टक्क्याने विकले आणि आम्ही ही इथं इथला रोड केला, तिथला रोड केला, इथला रोड केला असं जे सांगत आहेत ते पूर्ण चुकीचं आहे. मी नागरिकांना एकच आवाहन करत आहो की तुम्ही नागरिकांनो जे काम करत आहेत त्यांच्या पाठीशी राहा व त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. तुम्ही माझं काम पाहिलेलं आहे आणि माझ्यासोबतचे जे उमेदवार आहेत ते खूप चांगले आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितचपणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा संघर्ष आहे पूर्ण परभणी शहरामध्ये आणि खास करून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये. मागील जे उमेदवार दिले होते त्यांनी खूपच निराशा केली आणि जनता प्रचंड त्या उमेदवारावर नाराज आहे हे आम्हाला गेल्या पंधरा दिवसापासून दिसतंय. आपण प्र, प्र, प्रभाग क्रमांक पंधराची अवस्था जर बघितली तर अतिशय दयनीय अशी अवस्था झालेली आहे. मी तर म्हणतोय, जाहीर आवाहन करतो की आत्ताचे तुम्ही फोटो घ्या सर्व गल्ल्याचे आणि ना गल्लीतल्या रस्त्यांचे आणि नाल्यांचे, आणि पाच वर्षानंतरचे फोटो तुम्ही बघा. ह्या आम्हाला जर कधी पाच लोकांना संधी दिली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा पक्षाच्या वतीने आम्ही जे पाच उमेदवार निवड निवडणूक रिंगणात आहेत, तर आम्हाला जर संधी दिली तर पाच वर्षानंतरचे फोटो तुम्ही निश्चितपणे बघा असं मी जाहीर आवाहन करेल आणि सर्व मायबाप जनतेला विनंती करेल की आपण या पाचही अतिशय उत्कृष्ट उमेदवार आहेत, पाचही उमेदवार फ्रेश चेहरे आहेत, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही त्यांचे, त्यांची कुठलीही त्यांचे काही घराण्यामध्ये कुठलाही राजकीय वारसा नाही, असे पाच उमेदवार फ्रेश उमेदवार आहेत. या पाचही उमेदवारांना आपण संधी द्यावी जे ग्राउंड लेवलवर काम करणारे आहेत आणि वार्डाचा विकास करावा. येणाऱ्या काळामध्ये परभणी महानगरपालिकेवरची सत्ता जी आहे ती निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची येणार आहे आणि महापौर हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचा असणार आहे. म्हणून या प्रभाग पाचमध्ये जे पाच नगरसेवक येतील ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू शकतील, म्हणून या पाचही नगरसेवकांना आपण निवडून द्यावं अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
आहे की वार्ड क्रमांक पंधरामधील मशाल चिन्हावरील आम्ही पाचही उमेदवार अबोली कांबळे, नंदुभाऊ दरक, सुनील जाधव, सुलोचनाताई भालेराव आणि माझी मिसेस आहे प्रतिभा उखळीकर यांना मतदारांना म्हणतो एकच की या पाचही मागच्या पाचही उमेदवारांनी या प्रभागात काही काम केले नाही आणि या पाचही उमेदवारापैकी एकच आमचे नंदुभाऊ आहेत की ज्यांनी फक्त काम केलं आहे म्हणून आमच्या सोबत आहे. म्हणून माझी एकच कळकळीची विनंती आहे सर्वांना की मशाली चिन्हावर बटन दाबून सहकार्य करा.